मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. sampada munde यांचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत आहे. पण या सगळ्या जर का तुम्ही 2-3 दिवसातल्या बातम्या पाहिल्या तर मला कालच्या बातम्यांमधून असं वाटतंय की हा मुद्दा दुसरीकडेच भरकटवत आहे. म्हणजे डॉक्टर असलेल्या या मुलीने हातावर लिहून स्वतःला संपवलेलं आहे आणि तिने हातावर ज्या 4 ओळी लिहिलेल्या होत्या त्याच्यामध्ये तिने स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की पोलिसांनी, PSI असलेल्या लोकांनी माझ्यावर 4 वेळा अतिप्रसंग केलेला आहे. हे तिनं डायरेक्टली RAPE स्पेलिंगसुद्धा लिहिलेलं आहे. एवढं सगळं तिने केल्याच्या नंतर, म्हणजे हे 4 ओळी तर लिहिल्याच, त्याच्यानंतर तिने याच्या आधी दिलेल्या तक्रारींचे पण कागद समोर आले. अनेक लोकांनी ते कागद दाखवले. तुम्ही ते NDTV पाहिलं असेल तर त्याच्यावर हा जो कागद आहे, हे 4 कागद आहेत असे तिने तिच्या हस्ताक्षरामध्ये डिटेलमध्ये लिहिलं होतं की तिच्यासोबत ती जे काम करते आहे ते काम करत असताना तिच्यावर कसा दबाव होता हे पण तिने सांगितलं. त्याच्यामध्ये तिने सांगितलं की जेव्हा पोस्टमॉर्टम करायला हे येत होते, बॉडी येत होती, तेव्हा मुद्दामून म्हणजे रिपोर्ट चुकीचा करायला लावत होते, काही शब्द वगळायला लावत होते. म्हणजे तिने त्याच्यामध्ये एक स्पष्टपणे सांगितलं की एक अशी बॉडी आलेली होती की ज्याच्या PM नंतर, पोस्टमॉर्टम नंतर हे स्पष्टपणे कळत होतं की हा म्हणजे खुनाचा प्रयत्न ज्याला आपण म्हणूया किंवा हे असं झालेलं आहे हे स्पष्टपणे दिसत होतं. हे नॅचरल डेथ नाही आहे हे तिथं दिसलं. हे सगळं टेस्टमध्ये सापडल्याच्या नंतरही तिच्यावर दबाव असा होता की हे नाही दिसलं पाहिजे, हा शब्द नका वापरू की असं वाटतं की या व्यक्तीला कोणीतरी मारलेला आहे, हा शब्द वगळून टाका. म्हणजे हे किती भयंकर आहे. करणाऱ्यांनी गुन्हे करायचे आणि डॉक्टरांवर दबाव आणायचा आहे की पोस्टमॉर्टम रिपोर्ट तुम्ही बदलवून टाका. अशा सगळ्या प्रेशरमध्ये, आणि मग तिला ते करायचं नव्हतं, कारण की केलं असतं तिने तरी जर पुढे काय अजून इन्क्वायरी झाली असती तर ते डॉक्टरांवरच येतं. अशा पद्धतीने चुकीचे कामं करणारे अनेक डॉक्टर असतात. मेडिकल फील्डमध्ये असणारे माझे अनेक मित्रमैत्रिणी मला सांगतात की खूप जास्त पॉलिटिकल प्रेशर असतो, पण या पॉलिटिशियन्सचं ऐकायचं नसतं, शेवटी अडकतात ते डॉक्टर. तर ह्या मॅडम हिनी पण काय ऐकलं नाही, ऐकलं नाही तर पोलिसांचा दबाव, कारण ती पुढची पार्टी जी कोणी आरोपी असेल, पोलिसांना फोन केला असेल, खासदाराला, आमदारांना फोन केला. त्या मुलींनी स्पष्टपणे ह्या चिठ्ठीमध्ये लिहिलंय की खासदार साहेबांच्या ते खासदार साहेब फोनवर बोलले, एका माणसा थ्रू फोनवर बोलले आणि त्यांनी पण सांगितलं की ते जे काय आहे ते नीट हे करा.
त्याच्यानंतर पोलिसांनी सांगितलं आणि ती म्हटली की हे असा सतत दबाव कितीतरी दिवसांपासून होता आणि त्या सगळ्या प्रेशरमध्ये ती इतक्या काळ होती. त्याच्यातून याशिवाय आता आपल्याला माहिती आहे की व्यवस्था किती बरबटलेली आहे. हा प्रेशर वेगळा. त्याच्यानंतर तिने सांगितलं की पोलिसांनी तिच्यासोबत काय प्रकार केला आहे हे स्पष्टपणे तिने लिहिलेलं आहे आणि हे करून माहीत नाही आपल्याला की तिच्यासोबत काय केलं, व्हिडिओ बनवले, फोटो काढले किंवा पब्लिक करू अशा धमक्या दिल्या, तुम्हाला माहीत नाही. रिपोर्ट बदलण्यासाठी कोणी काहीही करू शकतं आणि हे तिच्यासोबत झालंय. तिने याच्याविषयी पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. हे पण आजच्याच बातमीमधून मला कळते की पोलिसांमध्ये तिने तक्रार देऊन पण ते ऐकलं नाही. कारण काय, ती काही पोलिसांच्या विरोधातच तक्रार देते आहे, त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. म्हणजे ही व्यवस्था, हे पोलीस कशासाठी बसलेले आहेत की सामान्य जनता ज्यांना इतकं भयंकर त्रासातून जात आहे त्यांच्या मदतीसाठी, त्यांच्यावर काही झालं तर त्याची इन्क्वायरी करणे किंवा जे काही चुकीच्या गोष्टी होत आहेत याच्यासाठी पोलीस आहेत. सदरक्षणाय खलनिग्रहण आहे म्हणलेलं आहे, म्हणजे काय, चांगल्या लोकांचं रक्षण करायचं आहे, खल प्रवृत्तीचे चुकीचे लोक यांना निग्रहाने शोधायचं आहे, त्यांना शिक्षा करायची आहे. हे असताना, हे ब्रीदवाक्य घेऊन मिरवत असताना हे लोक चांगल्या लोकांना मात्र काय करतायत, तर चांगल्या लोकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या जात नाही आहेत जर ते तुमच्या सोबतचे असतील तर. आणि <clears throat> याचा अर्थ काय आहे, हे खातं कोणाच्या अंडर येतं? आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहे आणि त्यांच्या अंडर येणारं गृह खातं जर का हे अशा प्रकारे आरामात चालू देत असेल म्हणजे काय की वरून त्यांना हेच नाही आहे काही, की ते असतं ना काही गृहमंत्री आपल्या देशाला चांगले लाभलेले होते, त्यांनी सगळ्या पोलिसांना सक्त आदेश, जे जे लोक येतील तक्रारी नोंदवून घ्यायच्या, सामान्य जनतेचे प्रश्न सोडवायचे आणि बिलकुल घोळ करायचा नाही, जो कोणी चुकीचा असेल त्याला पकडायचं. हे खरं मूल्य असलं पाहिजे की नाही, हेच आदेश असले पाहिजे. पण गेल्या ज्या काही 5-6 वर्षात बातम्या येत आहेत, आपण बघतोय की ते संतोष देशमुख यांच्यासोबत काय झालं, पोलिसांमध्ये तक्रार केली, पोलीस 3 तास शोध भेटला नाही पोलिसांना. त्या खासदाराचं पोरगं लगेच त्यांना आभाळात होतं, तानाजी सावंतांचं पोरगं, आकाशात विमानात असलेलं पोरगं 2 तासात वापस आलं पुणे एअरपोर्टला. म्हणजे पोलीस हे शोधू शकतात, इंटेलिजन्स आहे, आपली व्यवस्था तेवढी स्ट्रॉंग आहे, फक्त ती हँडल करणाऱ्या लोकांची इच्छा पाहिजे. त्यांची इच्छा असलं तर सगळं नीट होऊ शकतं. आणि त्यांची इच्छा म्हणण्यापेक्षा त्यांचे जे बॉस आहेत त्यांनी तसं सांगायला पाहिजे ना की ज्याच्यासाठी पगार घेता ते काम नीट करा. पण असा कुठलाही मला असं वाटतं की इतक्यात तरी हे दिसत नाही आणि त्याच्यामुळे पोलिसांकडून हे असे प्रकार झालेले आहेत, दबाव आला आणि शेवटी त्या पोरीला तिचा जीव गमवावा लागला. त्या पत्रामध्ये तिने हेही सांगितलं की बीडची आहे ती, शिवाय मुंडे आहे, याच्यावरून पण तिला कोणीतरी काहीतरी बोललं. आता बीड जिल्ह्यामध्ये समजा आहे गुंडगिरी जास्त, याचा अर्थ तिथले जे काही बाकीचे सामान्य नागरिक आहे, साधे भोळे लोक आहे, यांचा काय दोष आहे? एखाद्या जिल्ह्याला, एखाद्या आडनावाला, त्या आडनावाचा कोणीतरी नेता असेल किंवा त्यांनी काय केलं असेल म्हणून असं बदनाम करणं हे चुकीचं आहे. हे आपण पाळलंच पाहिजे. म्हणजे मीडियावर इतक्या बातम्या येतात त्यामुळे तुमच्या डोक्यात सहज येतं. मी सुद्धा, माझे काही नातेवाईक आहेत बीडचे, ते आल्याबरोबर माझ्या डोक्यात हेच येतं, अरे तुम्ही बीडचे आहे मग काय आहे, आहे का एवढे गुंडे? कारण आपल्यावर तसा मारा झालेला आहे गोष्टींचा. पण आपण लोकांकडे चांगले म्हणजे सामान्य लोक म्हणूनच बघितलं पाहिजे. तिच्यासोबत तसंही झालं हे तिने लिहिलं. आता लोक आंदोलन करतायत, तिच्या वडिलांनी पण म्हटलंय, तिथला जो काही आमदार आहे, माजी आमदार, ते म्हणले मी पायी निघणार आहे आणि दोषींना शिक्षा झाली पाहिजे. याच्यामध्ये psi gopal badane असं त्याचं नाव घेतलेलं आहे. तो गोपाल बदने ही घटना झाल्याबरोबर फरार होता. त्याच्यानंतर कळतंय की ती ज्या घरामध्ये राहत होती त्या घरातला जो काही मुलगा होता त्याच्यासोबत तिची काहीतरी फ्रेंडशिप होती. हे आता ते आपण याच्यावर खरं तर बोलायला नाही पाहिजे. आणि ते NDTVच्या राहुल कुलकर्णी तिथे गेले आणि त्या मुलाच्या बहिणीचा इंटरव्ह्यू घेत आहे, ती मास्क लावून बोलते आहे, सांगते आहे की ही टेन्शनमध्ये होती आणि मानसिकदृष्ट्या ती ठीक नव्हती. म्हणजे थोडक्यात त्या मुलीचं कॅरेक्टर असॅसिनेशन चाललेलं आहे की ती कशी, तिचं काहीतरी प्रॉब्लेम होता, असं सगळं चाललेलं आहे. खरं तर तसं नव्हतं. तिला जेव्हा डिटेल विचारलं की म्हणजे काय, मेंटली ठीक नव्हती म्हणजे काय, तर ती म्हटली काही नाही, ती थोडी टेन्शनमध्ये असायची, प्रश्न विचारल्याच्या नंतर ती पटकन उत्तर द्यायची नाही, कारण ती कुठल्या तरी विचारात असायची. कोणातरी विचारात असणं म्हणजे मेंटली ॲबनॉर्मल असणं नाही होत. डिस्टर्ब झाल्याच्या नंतर किंवा कोणीतरी त्रास दिल्याच्या नंतर हे खूप नॉर्मल आहे. पण ती पोरगी गेली, तिचा जीव गेल्याच्या नंतरही तिचं चारित्र्य कसं होतं, ती कशी कोणाला बोलायची, ती चॅटिंगवर काय, हे सगळं काढलं जातंय. अरे जीव गेला एका व्यक्तीचा, ते नंतरच्या गोष्टी आहे ना, ती काय करत होती, प्रत्येकाचं काढतो म्हणलं तसं कोणाचं तरी निघणारच आहे. मुद्दा हा आहे की तिचा जीव गेला तो कशामुळे गेला, या व्यवस्थेने तिच्या तक्रारी घेतल्या नाही. चार चारदा त्यांनी त्या दवाखान्यामध्ये सुद्धा लिहून दिलं होतं लेखी, काय प्रकारे खासदारांचा दबाव आहे, काय प्रकारे पोलीस प्रेशराईज करतायत, हे सगळं लिहून सुद्धा जर तिथल्या या दवाखान्यामधल्या पण कर्मचाऱ्यांनी तिच्याकडे लक्ष नसेल दिलं, याचा अर्थ समाज म्हणून म्हणजे मी त्या दवाखान्यातले जे डॉक्टर आहेत त्यांचं सुद्धा मगाशी ऐकत होती, हे डॉक्टर आहेत, आता मी व्हिडिओ एडिट नाही करणार म्हणून दाखवते. हे यांना जेव्हा विचारलं की तुमचं नाव घेतलंय आहो त्या चिठ्ठीमध्ये, ती सांगते की मी या सरांना, याचं नाव काय आहे, अंशुमन धुमाळ, मी धुमाळ सरांना सांगितलं, धुमाळ सरांना मी सांगितलं की कसा प्रेशर करतायत लोकं, हे त्यांनी चिठ्ठीत लिहिलं होतं. म्हणजे ह्या माणसाचा तसं काही दोष नाही, फक्त तिनं लिहिलं की बाबा ह्या गोष्टी मी कोणाच्या तरी कानावर घातल्या. ते कोण, हे सर.
या सरांना विचारलं तर ते म्हणतात असं कोणतंही माझ्याकडे आलं नाही, अशी कोणतीही माझ्या दवाखान्यामध्ये इथे नर्स कर्मचारी यांना अशा गोष्टी निदर्शनास आल्या नाही. इतकं स्क्रिप्टेड बोलत आहे, इतकं असं वाटतंय की ह्यांनी आधीच ठरवलं होतं काय उत्तरं द्यायची आहेत. एका पोरीचा जीव गेला, आता तुमच्यावर थोडी तुम्हाला काय जेलमध्ये नाही टाकणार आहे कोणी. यावेळेला खरं तर खरं बोलणं की हा असं असं झालं होतं, हो राहील, हे अपेक्षित आहे समाज म्हणून. नाहीतर काय फायदा तुमच्या त्या सगळ्या घरामध्ये बसून देवपूजा करण्याला. आणि हे यांचे उत्तरं पाहिले, त्या ज्या घरामध्ये ती राहत होती ते बघितलं तर असं वाटतंय की अरे म्हणजे तुम्ही जर मानत असाल की एखादी व्यक्ती गेली, तिचा काही आत्मा असतो, त्या आत्म्याला काही शांती वगैरे हे जे आपण म्हणतो ते काय होणार आहे? म्हणजे तुम्हाला असं वाटतं की तुम्ही जर का या प्रकरणाविषयी खोटे बोललात तर तुम्हाला काही भीती नाही आहे, कुणाचीच कशाचीच भीती नाही आहे, तुम्हाला शांत झोपा लागू शकणार आहे खोटं बोलून, हे मला कळत नाही आहे. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये जे काही दिसतंय ते थोडक्यात हे प्रशासन निर्ढावलेलं आहे आणि त्याच्यावर कोणताही दबाव नाही आहे. अर्थात फडणवीसांचे सगळ्यांचे स्टेटमेंट येत आहेत. अंबादास दानवे यांनी सुद्धा म्हटलं की ते भाजपचे कोणते आमदार आहेत, निंबाळकर खासदार, ते म्हटले त्यांचा संबंध असू शकतो. खरं तर त्या पोरीने निंबाळकरांचं नाव नाही लिहिलं, पण दानवे म्हणतायत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि याच्यामधून जे काही आपल्याला कळतंय ते म्हणजे इथलं जे काही गृह खातं आहे या गृह खात्याची जी काही निष्काळजीपणा आहे हाच चव्हाट्यावर येतो आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून आता पुढे काय होईल तर मला असं वाटतं की जे कोणी दोषी असतील, आता प्रयत्न हा केला जाईल की ज्या पोलिसांचे तिने नावं घेतले, ज्यांनी तिने जे हातावर जाता जाता चिठ्ठी लिहिली, म्हणजे तिला बघा काय असं वाटलं की मी काय तिने लिहून ठेवलं असेल, मला असं वाटतं शेवटची नोट, पण ती पण सापडली नाही कोणाच्या हाती. तिने काही रेकॉर्ड केला असेल व्हिडिओ, तो पण सापडला नाही. हे काय नाही सापडणार म्हणून तिने हातावर लिहिलं की हे असं असू शकतं. हे बघा किती भयंकर आहे की तिला हे विश्वास नव्हता या व्यवस्थेवर की बाबा ही व्यवस्था मी गेल्याच्या नंतर दोषींना शोधून काढेल, म्हणून तिने त्याच्यावर लिहिलं. आणि एवढं सगळं शिकवून तिचं घर तुम्ही पाहिलं असेल, सगळे कष्ट करून एखादी मुलगी डॉक्टर होते, ते काय असं मरण्यासाठी नाही डॉक्टर होत. तिच्यावर एवढा प्रचंड दबाव या व्यवस्थेने घातला, हा व्यवस्थेचा बळी आहे. राहुल गांधींनी काल म्हटलं की हे जे संपदा मुंडेचं आहे हे व्यवस्थेने घेतलेला बळी आहे, हा काय तिने काय मर्जीनी थोडी हे केलेलं आहे, या व्यवस्थेच्या प्रेशरमुळे या सगळ्या ते झालेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींकडे आपण कसं बघणार आहोत मला असं वाटतं. याशिवाय हे जे सगळे लव जिहाद, हिंदू राष्ट्रवाले जे काय नितेश राणे आहेत, त्याच्यानंतर गोपीचंद पडळकर, संग्राम जगताप जे म्हणतात ना 100% गुन्हे हे मुसलमान करतात असं ते परवाच म्हटले होते, तर ते कधी काढणार आहेत मोर्चा यांच्या या पोलिसांच्या विरोधामध्ये? ते कधी बाहेर येणार आहेत यांच्या विरोधात की आमची sampada munde, आमची हिंदू मुलगी हिच्यावर ह्या पोलिसांनी दबाव टाकला म्हणून, ते येणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या, यांचे शत्रू हे मुसलमान नाही आहे, यांचे शत्रू हे ख्रिश्चन नाही आहे, धर्मांतर करणारे जे पडळकर म्हणतात असतात, यांना हे शत्रू नाही, यांचे शत्रू आहेत समतेची मागणी करणारे प्रत्येक हिंदू. फक्त ते जे भडकाऊ भाषणं करतात ते आपल्या सगळ्यांना लढवण्यासाठी भांडणं वाढावे, वंजारी, मराठा, धनगर, माळी, दलित, बौद्ध, मराठे यांच्यामध्ये भांडणं वाढवण्यासाठी हे सगळे बरळत असतात. आणि जेव्हा खरंच त्यांच्यावर वेळ येते, खरंच हिंदू खतऱ्यामध्ये असतो, तेव्हा कुणीही बाहेर येत नाही. हे जेव्हा आपण समजून घेऊ, मला असं वाटतं की तेव्हाच या देशाला काहीतरी समोरचा मार्ग कळेल. आता निवडणुका येत आहेत, अनेक लोक उभे राहणार आहेत, तेव्हा या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं आपण सगळेजण लक्षात ठेवूया. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.